नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. म्हारळ ग्रामपंचायतीच्या सरपंच निलिमा म्हात्रे यांच्या पुढाकाराने दिव्यांगांना 6,70,000 रुपयांचे वाटप, अंगणवाड्यांना साहित्य भेट. कल्याण तालुक्यातील सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या म्हारळ ग्रामपंचायतीच्या कार्यतत्पर सरपंच निलिमा नंदू म्हात्रे यांच्या पुढाकाराने आणि सर्व सदस्यांच्या सहकार्याने परिसरातील दिव्यांग लाभार्थ्यांनी प्रति लाभार्थी 5,000 प्रमाणे 134 लाभार्थ्यांना सुमारे 6,70,000 रुपयांचे वाटप नुकतेच करण्यात आले. तसेच ग्रामपंचायत हद्दीतील अंगणवाड्यांना देखील विविध साहित्याचं वाटप करून आशा वर्कर्स यांना सॅनिटरी पॅड वितरित करण्यात आले. यामुळे सर्वांनी ग्रामपंचायतीचे आभार मानले. ग्रामपंचायतीच्या एकूण उत्पन्नातील 5% निधी हा दिव्यांगांवर खर्च करणं अपेक्षित असतं. तसेच वित्त आयोगातील तरतुदीनुसार 10% निधी हा महिला व बालविकास विभागावर खर्च करणं आवश्यक असल्याने, शिवाय ग्रामपंचायत हद्दीतील अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी मागणी केल्याने त्यांनी कुकर, शेगडी, मोठे पातेले, धान्य साठवण टाकी, पाण्याची टाकी, डबे, बादली असे विविध उपयोगी साहित्य सेविकांना वाटप करण्यात आलं. तसेच आरोग्य विभागाच्या आशा वर्कर्स यांनाही सॅनिटरी पॅडचं वाटप सरपंच सौ म्हात्रे यांच्या हस्ते देण्यात आलं. यावेळी बोलताना त्यांनी सांगितलं की आपल्या परिसरातील सर्व अंगणवाड्या या डिजिटल करण्यासाठी प्रस्ताव पाठवण्यात येणार असून तेही काम लवकर मार्गी लागेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कामाबद्दल अंगणवाडी सेविका व सामाजिक कार्यकर्ते यांनी सरपंच निलिमा म्हात्रे यांचे आभार मानले. याप्रसंगी उपसरपंच लक्ष्मण कोंगिरे, सदस्य अश्विनी देशमुख, वेदिका गंभीरराव, अमृता देशमुख, मोनिका गायकवाड, बेबीताई सांगळे, मंगला इंगळे, समाजसेवक महेश देशमुख, दत्तू सांगळे, आधार दिव्यांग अपंग कल्याणकारी संस्थेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष भगवान शिरोसे, शेखर गाडे, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग यांनी परिश्रम घेतलं. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
दिव्यांग बांधव, त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविका सर्वांचे या ठिकाणी स्वागत करते. आज म्हारळ ग्रामपंचायतीच्या वतीने, पूर्ण कमिटीच्या वतीने त्यांच्या सहकार्याने 5% जो निधी वाटप करायचा असतो, एकूण उत्पन्नाच्या 5% जो खर्च आहे आपल्याला दरवर्षी दिव्यांग बांधवांवर करायचा असतो आणि त्याप्रमाणे आज त्यांना या ठिकाणी 134 लाभार्थ्यांना प्रत्येकी 5,000 रुपये, एकूण 6,70,000 रुपये एवढ्या निधीचा वाटप या ठिकाणी धनादेशद्वारे करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे 10%मधून सुद्धा या ठिकाणी महिला आणि बालकल्याणवर आपल्याला खर्च करायचा असतो. वित्त आयोगात तरतूद केल्याप्रमाणे या ठिकाणी अंगणवाडीसाठी सुद्धा साहित्यांची गरज होती. त्यांनी आमच्याकडे मागणी केली होती, लेखी मागणी, की या या वस्तूंची आमच्या अंगणवाडीला गरज आहे. आणि त्यांनी आत्तासुद्धा एक प्रश्न उपस्थित केला की सगळीकडे डिजिटल अंगणवाड्या होत आहेत. खरोखरच आपल्या म्हारळमध्येही लवकरच येत्या काळामध्ये डिजिटल अंगणवाड्या कशा होतील त्यासाठी आम्ही आमच्या पूर्ण कमिटीच्या वतीने, आता कार्यकाळ थोडा राहिलेला आहे, परंतु आम्ही प्रस्ताव पुढे पाठवून ठेवू आणि अशा प्रकारचं सहकार्य आम्ही त्यांच्यासाठी नक्कीच करू. 10% खर्चामधून आज त्यांना लागणारं किचनचं साहित्य त्यांनी मागणी केल्याप्रमाणे सर्व वस्तूंची या ठिकाणी पूर्तता केलेली आहे. या ठिकाणी आज कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांना एकच आश्वासन देऊ इच्छिते की जरी माझ्या कमिटीचा कार्यकाळ कमी असला तरी आराखडा जो आहे तो नोव्हेंबरमध्ये मंजूर होणार आहे. पुढच्या महिन्यामध्ये होणाऱ्या सभेमध्ये त्यांना डिजिटल अंगणवाड्यांचा प्रस्ताव आम्ही नक्की पुढे पाठवू. एवढंच बोलू इच्छिते. धन्यवाद.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.